सामाजिक न्याय विभागाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी विकास योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यातील विविध विकास कामासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून करोडो रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका आणि सामाजिक न्याय विभाग यांच्याकडून फाईलच्या प्रवासात होणारा अनिश्चित विलंब यामुळे 2 वर्षांपासून अनेक विकास कामे प्रलंबित आहेत. अंदाजपत्रक तयार करताना असणारी रस्त्यांची स्थिती आणि सध्याची स्थिती यामध्ये मोठी तफावत असल्याने प्रस्तावित कामे दर्जेदार होणार का असा प्रश्न उपस्थित होत असून याच निधीतून माननीय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या शिफारसीनुसार सांगली शहरातील बहुचर्चित सांगली काॅलेज काॅर्नर ते मेहता हॉस्पिटल, मारुती गाडे चौक या रस्त्याचे काम मंजूर करण्यात आले आहे. सदर रस्त्याच्या कामास विलंब होत असून याच निधीतील इतर कामांची निविदा प्रसिद्ध झाली असून या सांगली काॅलेज काॅर्नर ते मेहता हॉस्पिटल या कामास प्रशासकीय मान्यता देऊन देखील सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सदरच्या कामाची निविदा प्रसिद्ध करण्यात आली नाही. त्यामुळे रस्त्याच्या कामाला आणखी किती कालावधी लागेल हे अनिश्चित आहे. त्यामुळे या रस्त्याच्या कामाची निविदा प्रसिद्ध करून लवकरात लवकर काम सुरू करण्याबाबत प्रशासनाने निर्णय घ्यावा अशी मागणी या निवेदनाद्वारे माजी नगरसेवक जगन्नाथ ठोके यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी जिल्हाधिकारी, मनपा आयुक्त तसेच आमदार सुधीर गाडगीळ यांना दिले आहे.